गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात संपूर्ण अळणगाव पुनर्वसन पोटे कॉलेज हे दुमदुमले. गेल्या दहा दिवस चाललेला हा समारोप सोहळा होता. नवनाथ गणेश मंडळाने आयोजित केलेल्या या उत्साहात अनेक सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विसर्जनाच्या दिवशी संपूर्ण गावात ढोल ताशाच्या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. बाप्पाच्या मिरवणुकीत सहभागी झालेले गणेश भक्तगण मोठ्या उत्साहात नाचत होती. बाप्पाची मिरवणूक गावातील मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळाजवळ आल्यावर मुस्लिम बांधवांनी गणेश भक्तांसाठी विशेष सरबत व बुंदीचे वाटप केले. तसेच मुस्लिम बांधवांनी गणपती बाप्पाला हार अर्पण केले. दोन्ही समाजाच्या एकोप्याने हा सोहळा साजरा झाला. या घटनेने गावात एकोपाचा संदेश दिला आणि सामाजिक सलोखा पाहायला मिळाला. मुस्लिम बांधवांनी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देऊन सोहळ्याची शोभा वाढवली.